हं मी पिन मोरे कुठला सर्जीवाडी सर्जीवाडी आहे सर्जीवाडी आली इंदापूर इंदापूर बशी आहे व्यापार काय शेतकरी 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 आहे पण एवढा लांब कस काय तुमच्या भागात बाजार नाही जवळ आहे आमचं बरं म्हणजे मुल्लं आहे हां बरं किती काय आणले त्याज एकच एकच आहे कितव्या वयाची हे ही तिसऱ्या वयाची तिसऱ्या वयाची आहे जुळले कशे जुळवे बरं गेले वयाला किती पीळ आहे ही 22 लिटर दिवसाचं तिला अजून किती दिवस टाइम आहे पंधरा दिवस टाइम आहे किंमत किती सांगता सांगतात एक लाख वीस हजार आपल्या शेतकऱ्यांना फायनल कितीला सोडणार लाखाच्या लाखाच्या आसपास सोडणार तर शेतकरी मित्रांनो ही इंदापूर जवळची गाय आहे जर आपल्या शेतकरी मित्रांना ही गाय पसंत पडली असेल तर त्यांनी नक्की संपर्क साधा आणि ही तिसऱ्याची गाय आहे अजून वीस दिवस टायम आहे दिवसाकाठी बावीस प्लस चालली आहे तर आपण त्यांचा मोबाईल नंबर आणि पत्ता घेतोय तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर तेवढा सांगा की एकोणऐंशी बहात्तर छप्पन बहात्तर तेरा तुमचा पत्ता सांगा की सरजेवाडी सरजे सरडेवाडी तालुका इंदापूर जिल्हा धन्यवाद व्यापारी यांच्या नाव निर्डू असतात कुरडू कुरडू कुरडूच्या व्यापारी यांच्या आज आपण आलेलो आहे तर यांच्याकडून आज त्यांनी कुठल्या कुठल्या प्रकारच्या गाय आणलेल्या आहेत हे जाणून घेऊया नमस्कार व्यापारी नमस्कार नमस्कार किती आणले ते आज नऊ आहे नव आहेत बर का आजचं काय बाजार आजचा अजून सकाळ सकाळ काय नाही बर अजून तरी तासाभार बर बर होईल जरा आज बरं उघडी दिली पावसान पावसाने दिली उघडी होईल पहिल्यावर चार जात आहे बर किती दिवस टाइम आहे पंधरा तारीख तारीख आहे किती एक लाख वीस हजार आपल्या शेतकऱ्यांना एक पाच पर्यंत स्वन्न ही कितीच आहे पहिल्यावर चार जात हे जात कुठली

हे कित किती तिसरे येता दातारा कशी आहे हिना किती दिवस टाइम आहे वरच्या दिवसात आहे गेले होताना किती पिळी होती काय अंदाज अकरा बारा नंतर अकरा बारा एका टाइम गेला चालले पंचाहत्तर पंच्याण्णव पंच्या पंच्याहत्तर ला ला सोडणार म्हणजे मी सोडाची किंमत सांगितली होती मला हे किती येताच आहे तिसरे येताच आहे जाताला कसं आहे किती दिवस करते पंधरा दिवस आहे एक लाख चाळीस हजार जातीला कुठली गे हे गेले त्याला किती चालली होती का सोडणार कितीला हे एक लाख वीस ला सोडून देणार हे किती येतात दाताला संपली आहे किती दिवस टाइम आहे पंधरा दिवस आहे अठ्ठावीस लिटर किती किंमत सांगताय पंच्याण्णव हजार सोडणार कितीला नाही कस सकाळ सकाळ जरा शेतकऱ्यांचं मूळ फ्रेश व्यापाऱ्यांचं मूळ फ्रेश असत त्यामुळे मुळे कस जरा व्यवस्थित किमती सांगतील त्यामुळे आज लवकर जरा भाजी मारली आता थोडस बाजार उचलायला बघते नाई म्हटलं पगारी बी झाल्या ते पण रिव्हर्स मुळे दोन रुपये कमीच पडले पात्रात म्हणजे परफेक्ट तीस रुपये भाव काय पडलेला नाही तीन पाच आठ पाच काय कोणा शेतकऱ्याचं दुधाला क्वालिटी नाही बरोबर अठ्ठावीस रुपयेच दर निघालाय यामुळे आता लोकांना परफेक्ट माहित झाले की अठ्ठावीसच पदरात पडणार आहे शासनाचं पाच रुपये अनुदान पडत पदरात शासनानं पण जी आर काढला नावा दाखल खऱ्या पद्धतीनं होत्याला तावा बोब यांच्या शासनाने अनुदानाला कारण पहिलीच अनुदान प्रलंबित आहे पहिलीच अनुदान प्रलंबित आहे कारण तीस रुपये शासनानं <laughs> कारवाई करण्याच्या ऐवजी त्यांच्याकडला अनुदान अगोदर पेंडिंग अनुदान पाठवायला पाहिजे शेतकऱ्याच्या खात्यावरती रेग्युलर दहा दिवसाच्या दहा दिवसाला तारखेची तारखेला <laughs> मग खरं शासन बी म्हणायचं बाबा घेतात ही पंधराशे जे आपली बहीण चाळी साडी चोळी काहीतरी ऑर्डर त्यांना याचही सत्यत सध्याला काय बी देतील अंगावर खादी कपडे बी काढून देतील दारा तुम्हाला आता म्हणून पण प्रत्यक्षात ही अगोदरच राबवायला पाहिजे हो सगळ्या गोष्टी शासनानं अनुदान जाहीर करण्यापेक्षा डायरेक्टली दुधाला दरज वाढवून द्यायला पाहिजेच द्यायला पाहिजे पाहिजेच द्यायला पाहिजे कुठंतरी तरी साधून झालं तसं काय नाही सरकार काय हिताचं नाही खरोखर नाही हिताचं फक्त दिकाओपणा चालू आहे सध्याला तर शेतकरी मित्रांनो हे व्यापारी आपण जर त्या बाजारात बघतो की आपल्या व्यापाराबरोबरच जर शेतकऱ्याच ही खरंच वेध बघतात आणि त्यांच्या ते विचारातून कायम दूध दाराविषयी बोलतातच त्यामुळे जर यांच्या काय आपल्याला पडल्या असतील तर खरं यांच्याशी लेखी संपर्क साधा आपण त्यांचा पूर्ण नाव मोबाईल नंबर आणि पत्ता देतोय आता तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की अण्णासाहेब डहाणे गाव माझं कुर्डू तालुका माडा कुर्डुवाडी पासून तीन किलोमीटरवरती गाव आहे आमचं माझा गोटा आहे माझ्या पैसे जवळपास गोट्यात तीस चाळीस गाई सध्या घरी पिळायला येते कोणाला पिळायला पाहिजे नसले तर धरून पण पुना आपण गोट्यावर पिळून खात्रीशील आहे माझा नंबर आहे सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर धन्यवाद गोठ्यावरलीच मुलाखत आहे की एखादी बोला कुठला बापरे खंडाळे पापरे खंडाळे बापरे बर व्यापार का शेतकरी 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 किती गाय आणले ते एक जण जे किती असलं पाचव्या पोटातलं मग पाचवा जाताय कळत नाही पाचव्या चला म्हणजे जुळली बर किती दिवस टाइम आहे बर किती सांगतो किमो पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार बर फायनल किती सोडणार पंचावन्न ला सोडून देणार बर तुमचं नाव मोबाईल नंबर सांगा की समाधान मारुती भोसले समाधान मारुती भोसले मोबाईल नंबर शहाऐंशी पंचवीस एक्क्याऐंशी त्रेचाळीस वीस अजून एकदा सावकाश मोबाईल नंबर सांगा शहाऐंशी पंचवीस पंचवीस एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी त्रेचाळीस त्रेचाळीस वीस तर शेतकरी मित्रांनो ही पाचवेता जी गाय आहे खंडाळी पापरी येथील गाय आहे जर आपल्या शेतकरी मित्रांना ही गाय आवडली असेल तर त्यांनी समाधान भोसले ते यांच्याशी नक्की संपर्क साधला त्यांनी था त्यांचा मोबाईल नंबर पण सांगितलेला आहे आणि ही गाय सांगताना पंच्याहत्तर सांगते फायनल पंचावन्न सातच्या आसपास सोडू असं त्यांचं म्हणणं आहे धन्यवाद दादा कुठला आहे लवूज आहे व्यापारी काय शेतकरी व्यापारी किती काय आणले आज मार्केटला पाच गाय येते किती तिसरी बरं किती दिवस टाईम आहे दहा दिवस टाईम आहे बरं गेल्या वेताला काय किती दूध पिळलं होतं काय अंदाज बावीस प्लस न चालली आहे दाताला कशी आहे जुळले बरं कित्ती मग सांगते एक दहा एक लाख दहा हजार रुपये बरं आपल्या शेतकरी मित्रांना फायनल कितीला सोडणार लाखाला सोडणार बर जातीचा कुठली ही ग हे च पाय बरं त्या झाला किती दिवस आहे बाय ये कधी ये मात्री ये काय जोडा आहे दाताला कशी आहे घ जुळले केस केस कित किती येताना खाली झाली तिसऱ्या येताना काय गेले वेताना किती चालली होती पंचवीस हा आता रात्रीची किती राहिलं आठ लिटर आठ लिटर पेळ आहे बरं किती तुझी किंमत नव्वद हजार फायनल किती सोडणार हे ऐंशीला सोडणार आहे पहिले येतात चार आहे बर किती दिवस टाइम आहे आठ दिवस अजून घे आहे बर किती सांगतो ह्याची किंमत एक लाख ऐंशी हजार पावणे दोन लाख सरळ म्हणजे बर किती दिवस इच्छा आहे दीड लाख जी एवढी किंमत सांगतो ह्याचा काय विषय वाचून सिमेंट भरलेलं वाचून आम्रपाल सिमेंट बसल बर काय असं तुमच घरच आहे का बाहेर घेतलेलं आहे शेतकऱ्या बसले आहे बर फायनल दीड लाखाला सोडणार हे किती जाय पहिल्या पहिल्या रु चार दात आहे दिवस नाही आठ दिवस आठ दिवस गेला ह्याची किती किंमत सांगतोय एक लाख वीस हजार बरं फायनल किती सोडणार लाखाल लाखाला जाणार व्यवहाराला बरं पहिल्या रुज आहे जाताना कसं आहे हे आदत आहे आदत आहे आजूच बर त्याला किती दिवस टाईम आहे त्याला एक दहा बारा दिवस दहा बारा दिवस घे बरं हे किती सांगतो किंमत लाख एक लाख सोडणार कितीला ऐंशीला ऐंशीला ह्या दादाकडे पहिला रो व दुसरे आणि ए बी एस किंवा एच या चांगल्या जातीवंत गाय आहेत जर आपल्याला ह्या दादाच्या गाय आवडल्या असतील तर ह्या दादाशी दा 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 नक्की संपर्क साधा आपण त्यांचा सा मोबाईल नंबर आणि पत्ता घेतोय आता जरा तुमचं पूर्ण नाव मोबाईल नंबर आणि नं पत्ता सांगा की दिनेश देवकर दिनेश देवकर राहणार लवळ लवळ माडा तालुका बरं मोबाईल नंबर सांगा की शहाऐंशी पंचवीस शहाऐंशी पंचवीस झिरो नऊ झिरो नऊ सत्तेचाळीस पंचावन्न सत्तेचाळीस पंचावन्न दा, तर दादा तुम्ही मोडणी बरोबर अजून कुठलं कुठले बाजार करताय सांगोला सांगोला बाजार करताय जर आपल्या शेतकरी मित्रांना जर इथं दावणीला तुमच्या नाही यायला जमलं तर लवळमध्ये गोट्यावरती गायी असतात बरं गोट्यावर आल्यानंतर गाय तुम्ही व्यवस्थित बरोबर जुळून देताल बरं आणि गायी शेतकऱ्यांना विकत देताना कोणत्या कोणत्या बोलीवर देत आहे सडाच्या भांड्या सडाची बोली कशी सडबंद निघल तर गे रिटर्न घेऊन आणणार बर आणि भांडे जी भांड काय आले की गै महाय महागारीस बर म्हणजे सडबंद असू द्या किंवा अंग बाहेर पडू द्या तरी गयला गै रिप्लेसमेंट देणार किंवा महागारी घेऊन पैसे रिटर्न देणार तर शेतकरी मित्रांनो हे व्यापारी दादाने सांगितलं की सडाच्या आणि भांड्याच्या बोलीत आपण काही देतो खरंच ह्यांच्या काही चांगल्या दिसायलाही चांगल्या आहेत आणि जातीलाही चांगल्या आहेत तर आपले शेतकरी मित्रांना यांच्या गाईपासून पडले असतील तर त्यांनी ह्या दादा जो मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावर नक्की संपर्क साधा धन्यवाद दादा धन्यवाद नमस्कार काका नमस्ते कुठला तालुका माडा बर व्यापारी आहे शेतकरी व्यापारी व्यापारी किती गाय आणले त्या आज मार्केट मध्ये आणले ते दोन अजून बर म्हणजे आता इथे दोन आहेत ते अजून दोन यायला ते बर ही शिंगटी किती वेळ आज पहिला रोज आहे दाताला कसा आहे कितीला कुठला पंचाहत्तर टक्के किंमत किती सांगताय तुम्ही एक लाख पंधरा हजार सांगताय बर आपल्या शेतकरी मित्रांना फायनल कितीला सोडणार तुम्ही नव्वद पर्यंत नव्वद पर्यंत देऊन टाकणार ही किती वेळा जाय पहिला रोज आहे पहिला रोज आहे बर बर दातला कसा आहे दुसरा आहे किती दिवस टाइम आहे याला वीस दिवस टाइम आहे त्याची किती सांगत आहे एक लाख दहा हजार किती सोडणार आपल्या शेतकरी मित्रांना नव्वद पर्यंत सोडणार म्हणजे दोन्हीतलं कुठलेही घेऊ द्या नव्वदच्या आसपास सोडून देणार तुम्ही शेतकरी मित्रांनो हे आपले वरवडे येथील व्यापारी आहेत यांच्या हिथे सध्या दोन काही आहे तर अजून काही फिरून त्या फोनच्या माध्यमातून या लागलेल्या आहेत जर त्यांच्या काही कोणाला पसंत पडले असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा तर दादा तुमचं नाव मोबाईल नंबर तेवढा सांगा की बंडूसुखदेव गायकवाड सुखदेव गायकवाड मोबाईल नंबर मोबाईल नंबर त्र्याण्णव एपनसाठ त्र्याण्णव एकोणसाठ झिरो चार झिरो चार पासष्ट पासष्ट डबल झिरो डबल झिरो तर आपण शेतकऱ्यांना कुठल्या कुठल्या बोलीवर काही देतो सडन भांडव आहे आहे भांड सडाची बोली कशी चार सडा तू बरं असलं तर रिटर्न गै रिटर्न बर आणि भांड्याची कशी बोली भांड आलं तर महागारी गे महा बरं शेतकरी मित्रांनो हे आपले वरवडचे येथील व्यापारी आहेत आणि त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे जर आपल्याला यांच्या काही पसंत असतील तर त्यांनी त्यांच्याशी नक्की संपर्क साधा आपण मोडणीम सोडून अजून कुठलं कुठलं बाजार करता सांगोला तर तेवढा बाजार करता जर आपल्या शेतकरी मित्रांना तुमच्या सांगोलच्या किंवा मोडणीमच्या जर दावणीवर यायला नाही जमलं तर वरवडे येथे आल्यानंतर मोठ्यावर काही बागा भेटतील धन्यवाद दादा